नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये पार्थ काव्याचं कौतुक करताना आपल्याला दिसणार आहे. पार्थ काव्याला म्हणत असतो, चवीच्या बाबतीत तुम्ही आईचा हात धरलायत बरं का काव्या. माननी सगळं काही ऐकते आणि कोणी माझा चवीच्या बाबतीत हात धरलाय पार्थ असं. नंदनी प्रचंड रागामध्ये असते आणि जीवाने तिच्यासाठी बनवलेलं घर ती तोडून टाकते आणि ते घर तुटल्यानंतर जीवा तिला म्हणत असतो, हे काय केलंस नंदनी, माझं घर बनवलेलं तुटलं ना, तुम्ही बनवलेल्या काड्यांचं घर तुटलं तर तुम्हाला इतका त्रास होतोय. मी दहा वर्ष त्या घराला सांभाळले, माझ्या घराचं काय? जीवा तुम्ही न विचार करता खूप मोठा निर्णय घेतला आणि आता माझी माफी मागताय. माफी मागून माझं आनंदनिवास मला मिळणार आहे का? माननी काव्याला टोमणा मारते आणि म्हणत असते, तुला हे शोभतं का? यावरती काव्या उलट उत्तर देते आणि म्हणत असते, आई म्हणून तुम्ही जे करताय ते तुम्हाला शोभतंय का? एकदाची जा बाई त्याच्या आयुष्यातून निघून, मोकळं कर माझ्या लेकराला. ठीक आहे मानिनी काकू, मान्य केली तुमची ही शर्यत मी. तुम्हाला जर मी घर सोडून जावं असंच वाटतंय ना तर मी चालले आता. आणि असं म्हणत काव्या बॅग पॅक करायला घेते आणि ती तिचं सामान भरते. नंदनीसुद्धा जीवाला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही आणि नंदनी म्हणते, मी सुद्धा आता तुमच्यासोबत फार काळ नाही राहू शकणार जीवा. आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. नंदनी सोडून गेल्यामुळे जीवा मात्र एकटाच पडला. पाहिल्याबद्दल धन्यवाद.